बाई, कसल्या भारी चिंच आलेत. चला, एखादी घेते चिंच खायला. लय तोंडाला पाणी सुटले चिंच बघून. आता मोठे मोठे साखर, बापरे, केवढे आहेत. असं मीठ लावून एवढे भारी खावटलेत ना चिंच बघून. कसलं झाड तर नुसतं चिंचनी भरले. खरंच गाबोळे आहेत ते का? पण गाबोळे नाही ते, चिंचा कच्च्याच आहेत त्या. मला तर वाटतं ह्या मिठाबरोबरच खायला चांगले लागते. मीठ आणते आणि मिठाबरोबरच खाते. तर मीठ लावून खाते व्यवस्थित.
काय खाते ग गचा गचा?
चिंचा खाते मी आई.
होय?
हम्म.
मग हाय काय की बाय तसं काय?
बाई आई, तुमच्या तर मनात
येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, मुलगी असो की मुलगा असो. खा की, खाऊ वाटायले तुला, खा की. कधीपासून खाते?
तुमच्या तर पोटातच कसं काय पण येतं. खावा का नाही माणसाने? ही खाल्लं किती येतंय, ती खाल्लं किती येईल. खाऊ का नको मी?
अगं तसं काय नाही, पण माणूस शिसारी लागल्यावरच खातय ग.
खा.
देऊ काय तुला दुसरं काय अजून करून?
म्हणजे शिसर शिसर लागल्यावर खातं का? असं काय खाऊ शकत नाही का? त्याला खाऊ वाटण जरा मीठ लावलेलं आहे भारी.
दुसरं काय आंबट चिंबट करून देऊ का दुसरं काय अजून?
बया सासूबाईला तर काय.
नाही तसं काय आहे का सांग मला, तसं काय असलं तर सांग मला.
अहो नाही हो, काय तुमच्यापाशी लपवून ठेवून काय करायचंय? तसं नाहीये काय. दिसल्या चिंचा चांगल्या गाबाळलेल्या नाही त्या, म्हणून मिठा म्हणून मी मिठा बरं खाती.
अगं ते तर नाही सांगत मला, पण तू तरी सांग.
तसं नाही व काय.
कैरी बिरी खाऊ वाटते का अजून?
आई. हम्म.
पिकलेल्या बी नाही त्या, गाबळ्याच आहेत ह्या.
खायचं तुम्हाला?
नग बाय मला.
खावा की, लय भारी लागते.
खा तूच. तसं काय असलं तर सांग मला.
बाई, तुम्ही लय माझी टिंगल उडवायला लागलाय बाई. आई, खावा का नाही माणसाने? जाते मी, चहा बनवून आणते.
जा कर चहा चांगला मला कर हा.
हम्म.
चांगला कर गरगरीत, तर माझं असं तन मन डुललं पाहिजे.
आई, मी काय नागिन नाही तन मन डुलायला.
हा.
मी गंगी आहे गंगी, तुमचं तन मन डुलायला.
कर बाया, तुला कसला करायचाय तसला जा कर जा. बाया कवाच्यानं गेले ग बाया ही चहा करायला? चल बरं बघते कवाच्यानं चहा करते का नेमकं काय करते ही. का लाडू करंजा बिरांजा खाल्लेल्या ह्याच्या माझ्या भावाला ठेवल्या त्याने जायला थोड्या. बघू की ही काय करते, मी बघते चहाच करते नेमकं का काय करते. बघू बरं काय करते. चहा तर करायला आली होती बा.
काय करते ग?
अहो, खराब झालंय का काय बघती. ही बघा की भुरा लागायला लागला.
होय, तोंडात काय?
कुठं काय तवा?
लाडू खाती.
खराब झालंय का काय बघत होती तुम्ही.
कशाच खराब झालं? 2 दिवसात खराब होत वय. माझ्या भावाला न्यायला ठेवलं होतं मी 2-3 लाडू. किती लाडू कशाला ठेवलात मग? खायचं की.
भुरा लागलाय काय बघत होती वा.
बुरा लागलाय, बरा बुरा लागलाय लाडूला.
तुम्हाला चहा देते होती गाठी. चहाच घेऊन येणार होती मी आता.
होय, लाडू खाऊन पितोच आता. नको मला तुझा चहा.